अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे गुरुपौर्णिमा विशेष, स्वामींचे गुरुपद कसे घ्यावे आणि गुरु का करावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या विश्वात जन्म घेणाऱ्याला परमेश्वराचे सानिध्य लाभण्यासाठी श्री गुरूंचे चरण धरावे लागतात. आपण सर्व सेवेकरी भाग्यवान आहोत की आपले गुरुपद साक्षात परब्रह्माने घेतलेले आहे. आपले ब्रह्मांडाचे चालक, पालक, मालक अशा या परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूजन करून आपल्या भावी आयुष्यात मार्गदर्शन करण्याची विनंती त्यांना करण्याचा हा दिवस आपण आपल्या सेवा केंद्रात किंवा घरी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची षोडशोपचारे पूजा करावी. मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करावा. अभिषेक करताना श्रीसुक्त, पुरुषसूक्त, पवमान सूक्त आणि स्वामी समर्थ एकमाळ मंत्र जप करत अभिषेक करावा. अभिषेकासह सकाळी भूपाळी आरतीनंतर करावी. त्यानंतर त्यांचे चरणतीर्थ पुढील मंत्र म्हणून प्राशन करावे. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम. यानंतर प्रत्येक सेवेकऱ्याने 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. एक पारायण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे करावे. आपले गुरु, सद्गुरू, परमगुरू, परात्पर गुरु व गुरुतत्व हे श्री स्वामी समर्थ महाराजच आहे. त्यासाठी जे स्वतःला सेवेकरी म्हणून घेतात त्यांनी वरील पद्धतीने गुरुपूजन करावे. हा गुरुपूजनाचा तत्वरूप मार्ग आहे. यानंतर ठीक 10:30 वाजता नैवेद्य आरती करावी. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे अनुसंधान या दिवसापासून करावे व भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे आपले गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहे या गोष्टीची जाणीव पदोपदी ठेवून त्यांची सेवा करावी. गुरु का करावे जाणून घेऊया. गुरुविन कोण दाखवील वाट. मागील जन्माची पुण्याई असेल तर योग्य वेळी सद्गुरू आपणास आपोआप भेटतात. काहींना त्रास होतो. माणसाचे भोग संपत आले की सद्गुरूंचा पत्ता मिळतो. काहींना अगोदर मिळतो, कारण त्यांचे मागील जन्माची पुण्याई असते. काहींना जाणीवपूर्वक मिळतो, तर काहींना अपघाताने पत्ता मिळतो, पण त्यांचे मन तयार होत नाही. काही जण येण्यास इच्छुक असतात. पण पाठीमागची काळजी, चिंता, पाप हे येऊ देत नाही. काही जण त्या पत्त्यावर येतात, पण त्या मार्गात अडथळे येतात. काही जण भरकटतात, फसतात. ही त्यांची परीक्षा असते. कारण त्यांचे भोग हे त्यांना पोहोचू देत नाहीत. भोग संपत आले की गुरु भेटतातच. आधी करावी सेवा मग मिळतो मेवा. आधी करावी चाकरी मग मिळते सद्गुरूंची सेवेची भाकरी.
आपल्या गुरुवरील श्रद्धा, विश्वास ठाम ठेवा. कोणत्याही परिस्थितीमध्ये चुकीचा मार्ग अवलंब करू नका. भलत्याच वाटेला जाऊ नका. वेळ लागेल पण आपले गुरु आपले चांगलेच करतील हा विश्वास ठाम ठेवा. आणि शेवटी एक लक्षात ठेवा, तुम्ही कोठेही जा, काहीही उपाय करा, पण या ब्रह्मांड नायकाच्या परवानगीशिवाय झाडाचे पानसुद्धा हलत नाही हे मात्र लक्षात ठेवा. मग पहा आपण काय करायचे ते. भलत्या वाटेने जायचे की आपल्या गुरूच्या वाटेने जायचे. खरे पाहता गुरुशिवाय शिष्य नाही, झोळी खपराशिवाय भिक्षा नाही, त्रिशूळ चिमट्याशिवाय शस्त्र नाही, कुबडी रुद्राक्ष माळशिवाय साधना नाही, कपाळावर भस्मशिवाय संरक्षण नाही. सर्व इंद्रियांची ताकद पूर्ण एकवटून सद्गुरू मुखातून मिळालेले ज्ञान आपल्याला पेलता आलं पाहिजे आणि मग त्याच कृतीत रूपांतरही करता आलं पाहिजे. ध्यान या विषयावर आपण नुसतंच ऐकत किंवा वाचत राहिलो तर त्याचा काही उपयोग नाही. जो ते ज्ञान प्रत्यक्ष कृतीत उतरवेल त्यालाच त्याचा उपयोग होईल. ध्यान हे एक तप आहे. एका जागी एका वेळी कोणतंही काम न करता शांत बसून राहणं हे सगळ्यात मोठं तप आहे. एरवी मनुष्य चित्रपटगृहात कित्येक तास काही काम न करता शांत बसू शकेल, परंतु सिनेमा बघणं आणि ध्यान करणं यात मोठा फरक आहे. कोणी म्हणेल, अहो मी 3 तास एका जागी बसून सिनेमा बघतो म्हणजे मी ध्यानच करतो. पण हे ध्यान नव्हे. कारण खऱ्या ध्यानात आपल्यासमोर कोणतंही चित्र निर्माण होत नाही किंवा कुठला आवाजही ऐकू येत नाही. म्हणजे काही नसणं हेच तिथे असतं आणि त्यालाच ध्यान म्हणतात. सुरुवातीच्या काळात प्रतीकावर आणि त्यानंतरच्या काळात प्रतीकाविना घडू शकणारं ध्यान आपल्याला अपेक्षित आहे आणि आवश्यकही आहे. गुरूंची सेवा करणे, गुरूंनी दिलेली साधना नित्यनेमाने करणे, त्यामध्ये खंड पडता कामा नये. तसेच शक्यतो वेळ चुकवू नये. कारण आपण जसजशी साधना नेमाने करू लागतो गुरुदेव त्यावेळेला आपली वाट पाहत असतात. ही भावना एकदा का मनामध्ये रुजली की साधनेमध्ये सातत्य आपोआप येऊ लागते. आज झोप झाली नाही, आज बरं वाटत नाही म्हणून साधनेची वेळ चुकवू नये. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे श्रेष्ठ गुरूंचे चरण आपल्याला मिळाले ही त्याची आपल्याप्रती दयाभावना आहे हे लक्षात असू द्यावे. बाकी गुरूंची आपल्याकडून काहीच अपेक्षा नसते. भगवंताप्रती आपला भाव कसा दृढ होईल हेच ते पाहत असतात. आपल्या प्रापंचिक समस्या त्यांच्या चरणी दृढ झाल्यावर आपोआपच मार्गी लागतात. त्यांना सांगायची गरजच लागत नाही. पण त्यांच्याविषयी तेवढी श्रद्धा आणि निष्ठा आपल्या मनात असली पाहिजे.
आपल्याबरोबर ते असतातच. फक्त आपली श्रद्धा आणि निष्ठा ते सतत तपासून पाहतात. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक प्रसंगी ते आपली परीक्षा पाहत असतात. आपली निष्ठा कुठे डळमळत तर नाही ना? त्यामुळे सदैव त्यांचे स्मरण करून आयुष्यात घडणाऱ्या प्रसंगांना सामोरे जावे. आपला सर्व भार आपल्या निष्ठेप्रमाणे ते घेतातच. फक्त आपलं आचरण, विचार यांना आपणच सांभाळायचं आहे. एक मात्र नक्की, गुरुविन कोण दाखवील वाट. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.